जय महाराष्ट्र बाप्पा खाडे बोलतोय बीड वरून कोण बोलतोय बाप्पा खाडे बोलतोय मी भारतीय जनता बा, पार्टीचा बा, तालुका सरचिटणीस बर बर बोला ना काय अशा पोस्टर नका ना करू क्लिक कोणत्या पण त्रास होईल म्हणजे अन्नाचं काय त्याच्यावर गाणं तुम्ही टाकले बांगो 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 असं काहीतरी गाणं टाकले काय टाकले मी पोस्ट काय केली वाचली का तुम्ही वाचली ना बरोबर ते काय आहे त्याच्यावर बाईच्या अंगात आलेलं आणि ते तुम्ही जाण टाकलं त्याच्यावर काहीतरी करून मी पोस्ट काय केली तुम्ही काय म्हटला अन्नाच्या बाबतीत पोस्ट केली आहे मी कोणा अन्नासाठी पोस्ट आहे ती सांगा मला त्याच्यावर टाकलं ना तुम्ही वाल्मिक अण्णाचं आंदोलन चालू होत त्याच्यामध्ये त्याच्यावर तुम्ही टाकलं ना हे नवटं की काहीतरी असं वाटलं ना मी ते मी कोणाचं नाव घेतलंय नाव नाही घेतले तुम्ही आता इथून मागे बऱ्याच जणांचं नाव घेतलेलं हो वाल्मिक कराडच्या मी वाल्मिक कराडचं नाव घेऊन पोस्ट केलेले आहेत मी कोणाला ना घाबरत नाही परंतु तुम्ही मला आता जे आता तुम्ही मला जे व्हिडिओ बद्दल बोलत आहात ना तर त्या व्हिडिओ मध्ये मी कोणाचं नाव घेतलंय का नाही बरोबर आहे पण ते तुम्ही टाकले की नाही अच्छा तुम्ही भारतीय जनता तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस आहात असं म्हटलात आणि तुम्ही मला व्हिडिओच्या सुरुवातीला मला म्हटलं तर अवघड होऊन जाईल तुम्हाला बी आणि आम्हाला बी बरोबर हे तुमचं मी अवघड नाही असं बोललेलं नाही मी तुम्हाला होऊन जाईल असं नाही म्हटलं तुम्ही काय म्हटलं नाही नाही असं टाकू नका म्हणलं गोष्ट असं कसं करता सोशल मीडिया सोशल मीडिया माझा रिचार्ज माझं मोबाईल माझा मी काय पण काय होतं याला काय होत माझे का समाजामध्ये तू निर्माण होती त्याच्याकरता मी तुम्हाला बोललो ना बर समाजामध्ये दुफळी याच्यामध्ये निर्माण होण्यासारखं काय तुम्ही ऐका तुम्ही ऐका आता तो व्हिडिओ ऐका आता तो व्हिडिओ सगळ्या न्यूज चॅनलनी दाखवला तेव्हा समाजामध्ये दुफळी निर्माण झाली नाही परंतु जेव्हा मी तो व्हिडिओ पोस्ट केला तोही फक्त थोडासाच दहा एक वीस सेकंदाचा तर तेव्हा समाजामध्ये फळी निर्माण झाली का हो रोज तुमच्या ऐका रोज तुमच्या भारतीय जनता पार्टीचे समर्थक आता मला बोलू द्या तू तु रोज तुमच्या भारतीय जनता पार्टीचे समर्थक पदाधिकारी इतक्या घाणेरड्या पद्धतीनं माझ्यावरती कमेंट्स करतात तेव्हा दोन समाजामध्ये दुफळी निर्माण होत नाही का तेव्हा माझ्या समाजाच्या लोकांना वाईट वाटत नसेल का याचा तुम्ही विचार केलात का किंवा माझ्या पक्षातल्या लोकांना वाईट वाटत नसेल का किंवा माझ्या घरच्या ना माझ्या फेसबुक ला माझी आई माझा भाऊ माझा मामा माझे सगळे नातेवाईक माझ्या फेसबुक ला आहेत ते हे कमेंट वाचून त्यांना वाईट वाटत नसेल का तुम्ही याचा कधी विचार केलात का तुम्ही लोकांनी वाटतंय ना वाटत आहे ना हे तुमचं सगळं मान्य आहे पण आज जे घटनागडी आष्टी आष्टी तालुक्यामध्ये बरोबर त्याच्यामध्ये आता ते समाजाच्या लोकांना मारलं गेलं आता ह्याच्यामध्ये हा उचललं नाही प्रकरण बरोबर मला काय माहिती मी अजून सकाळपासून काही पाहिलंच नाही. नाही तुम्हाला ही गोष्ट लक्षात येते इकडली समजा ही घटना झाली याच्याबद्दल तुम्ही वाल्मिकांना जे व्हिडीओ एडिट करून काहीतरी टाकता व्हिडीओ कधीच आहे परवा आणि एडिट काय केलंय मला एक सांगा बांगो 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 म्हणजे काय सांगा हे गाणं नाहीये का गाणं मग त्याच्यावर गाणं आहे ना बांगो बांगो म्हणजे चुकीचं आहे का बांगो बांगो म्हणजे शिवी आहे का का काही वाईट आहे काही अभद्र आहे नाही नाही हा वगैरे आम्ही तुम्हाला काही चुकीचं म्हणलो नाही तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या आता, आता, आता तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव तुम्ही तुमच्या पक्षात पूर्ण होऊ द्या माझं तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव घेतला होता तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव घेतला होता म्हणून मी तुम्हाला विचारते जेव्हा संतोष बागतच्या लोकांनी माझे शॉर्ट कपड्यातले फोटो सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल केले होते तेव्हा तुमचे चिंचवडवाले हे मी जे नावं सांगते चिंचवडवाले मला एकच नाव आठवतंय म्हणून असे अनेक तुमचे भाजपचे पदाधिकारी माझे शॉर्ट कपड्यातले त्याला एकदम माल पिएंगे हमतो माल पिएंगे अशा घाणेरडे गाणे लावून माझे फोटो सगळीकडे जवळजवळ दीड वर्ष झालं सगळीकडे व्हायरल करतात तेव्हा माझ्या समाजातल्या आणि माझ्या घरातल्या लोकांना वाईट वाटलं नसेल का हो भाऊ तेव्हा असेल तेव्हा फोन केलात केला का की ताई मी भारतीय जनता पार्टीचा एक असा असा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी फोन करतोय तुमचे फोटो हे संतोष बांगरच्या माणसांनी व्हायरल केलेले आहेत त्याच्यात आमच्याही त्याच्यात आमच्याही पक्षाचे लोक व्हायरल करत आहेत ते आम्हाला वाईट वाटते ताई तुम्ही याच्यावरती ऍक्शन घ्या असा तुम्ही एखादा मला फोन केलात का भाऊ तुम्ही ऐक ना प्रत्येक सोशल मीडियावर तुम्ही चेक करा जिथे चूक सुकेला नुसूपवर मननस्कार मी नाही ना ना नाही नाही तुमच्या भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या एका व्यक्तीने फक्त एक ना एका व्यक्तीने माझ्याकडे पुरावा आहे म्हणून मी सांगते फक्त एका मुलीने त्याचं नाव सुनैना होले मला ज्या सुनैना होले फक्त म्हंटले होते तिचा फोटो तुम्ही कोणी व्हायरल करू नका म्हणून फक्त ती एक मुलगी आहे बाकी कोणीच म्हटलं नाही उलट तुम्ही ना सगळ्या लोकांनी माझ्या घरामध्ये संतोष बांगरनी जी बाई प्लांट केली तिनं कदाचित माझा जीव घेऊ शकली असती माझ्या घरामध्ये मी कसेही कपडे घालेल माझ्या घरातल्या फोटोतले म्हणजे घरातले फोटो सगळीकडे मागच्या दीड वर्षापासून सगळीकडे घाणेरडे हे टाकून गाणे टाकून सगळीकडे व्हायरल केले जातात तुमचं मागच्या अडीच वर्षापूर्वी ऐकून घ्या पूर्ण आता मागच्या अडीच वर्षापूर्वी सुद्धा तुमचे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होते तेव्हाही तुमच्यापैकी एक जण सुद्धा एफ आय आर देवेंद्र फडणवीसांनी किंवा तुमच्या त्या पोलीस प्रशासनाने लिहून घेतलेला नाही देवेंद्र फडणवीसांना टॅग करून सुद्धा आणि आजही तुमच्याच देवेंद्र फडणवीस तुमच्याच पक्षाचे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री आहेत तर तुमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असल्याकारणानं तुम्ही एका महिलेला फोन करून जे मी चूक केलेली नाही किंवा मी कोणाला अबद्ध बोललेली नाही मी कोणाला शिवी दिली नाही तरी तुम्ही मला फोन करून असं म्हणताय की तुमच्यासाठी वाईट होईल म्हणून वाईट होईल मी आता बोललोच नाही तुम्हाला अशी काय गणती वगैरे काही बिलकुल असते उद्देश तर त्याच उद्देशाने फोन केलात ना दुपळी तुम्ही समाजामध्ये दुपळी निर्माण करता एवढं मला तुमा एक सांग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या ना माझे जेव्हा शॉर्ट कपड्यातले व्हिडिओ व्हायरल केले तेव्हा माझा मराठा समाज माझ्या मराठा समाजाला वाईट वाटलं नसेल का की आपल्या मराठा समाजाच्या पुरीच्या छोट्या छोट्या कपड्यातल्या फोटो सगळीकडे दारूचे गाणे लावून आ, मी माळकरी घराण्यातून येते माझा अख्खा खानदान माळकरी आहे घर, माळकरी घरात एका वारकरी घराण्यातल्या पोळीच्या फोटोला दारूचे गाणे लावून सगळीकडे व्हायरल केले तेव्हा माझ्या मराठा समाजाला वाईट वाटलं असेल का आम्ही वेळेलाच ऍक्शन घेतली घेतली होती ना त्यावेळेला मला टाका घेतली तुम्ही ऍक्शन घेतली ना तर सांगा माझ्याकडे हजारो भारतीय जनता पार्टीच्या हजारो कार्यकर्त्यांनी माझे व्हिडिओ व्हायरल केले किंवा माझे फोटो व्हायरल केलेले माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत एक मिनिट ताई आधी चुकीच्या गोष्टी लखारा देतच नाहीत ना आमच्यावर ते संस्कार पण नाहीत असं काय तुम्ही बोलताय तुमची फक्त एकमेव मी तिच्या नावासही सांगते ती सुनैना होले फक्त तिने म्हटली होती की त्या मुलीचे ती घरात तिने कसेही कपडे घालू तिच्या घरामधले कपडे व्हायरल करू नका हे फक्त त्या ते असून बोललेली आहे तुम्ही तुम्ही ही गोष्ट म्हणू शकत नाही की माझ्या मी ते बांगो बांगो गाणं टाकून आणि काय हो सगळ्या मीडिया सगळ्या न्यूज चॅनल वाल्यांनी दाखवलं आजही सगळ्या सोशल मीडियावरती ते आहे तेव्हा दुफळी निर्माण नाही होत पण अयोध्याने पोस्ट केल्यावर कशी काय दुफळी निर्माण झाली भाऊ मला जरा एकदा सांगा बरं नहीं नहीं नहीं, ना कमेंट, मी ना कमेंट मी वाचत वा... नाही कमेंट मी वाचत नाही तुमचेच लोक मला अत्यंत घाणेरड्या कमेंट करतात म्हणून मी कधीच कोणाची कमेंट वाचत नाही तुमचेच लोक मला अत्यंत घाणेरड्या कमेंट करतात एखाद्या कधी कधी तुम्ही कधी तुम्ही कधी माझ्या सोशल मीडियाच्या तुम्ही कधी माझ्या सोशल मीडियाच्या खालच्या कमेंट वाचलात का रांड छक्का हिजडा अजून असे अनेक घाणेरडे कमेंट असतात माझ्या ह्याच्यावरती अनेक घाणेरडे कमेंट असतात मी फक्त तुम्हाला उदाहरण दिलं दोन तीन अ असे घाणेरडे अत्यंत घाणेरडे कमेंट माझ्या पोस्टाखाली असतात आणि तुम्ही मला म्हणता की मी कमेंट्स वाचायचा म्हणून का तुमच्या लोकांनी केलेल्या घाणेरड्या कमेंट करून मी माझं मानसिक आरोग्य खराब करून घ्यायचं का तुमच्या कमेंट मी काय म्हणतो ऐकून घ्या फक्त दोन मिनिट मी ऐकलं आम्ही तसल्या गोष्टीला थारा देत नाही कारण कुठली आपल्या असती त्याच्यामुळे आम्ही जे, जे काय कमेंट आक्षेप करते त्यांना आम्ही डायरेक्ट फोन करून जॉब विचारतो माझ्या मध्ये माझ्या मध्ये तुम्ही म्हटलात प्रश्न आहे माझ्या व्हिडिओमध्ये काय आहे ते सांगा एक मिनिट ऐकून घ्या माझ्या व्हिडिओत कोणाचं नाव घेतलंय माझ्या व्हिडिओत कोणाचं नाव घेतलंय कोणाच्या जिल्ह्याचं नाव घेतलंय कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही आता जे टाकला का व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का अण्णांनी दोनशे दोनशे मुलीचे कन्यादान केलेले तुम्हाला आहे का माहिती आणि किती गरीब कुटुंबाला मदत केलेली ते आहे का माहिती तुम्हाला आणि तुम्ही त्यांच्या ते मी तर मध्ये मी असं ऐक मी तर असं ऐकलंय मध्ये तुमचा अण्णा खंडणी मला तर काय माहित नाही पर्सनल मला माहित नाही पण मी जे मध्ये ऐकलंय बातम्यांमध्ये जे ऐकलंय आता सगळे न्यूज चॅनल कशा काय चुकीची माहिती देतील खंडणी त्यांच्यावरती खंडणी बरं ऐका ना ऐका ना, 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 ना मी आता काय करते, करते मी आता काय करते व्हिडिओ पोस्ट करते ज्याच्यामध्ये काहीतरी अण्णा ऐंशी लाखाचं याचं त्याचं काहीतरी माझ्याकडे अजून एक व्हिडिओ आलेला आहे तोही मी पोस्ट करते आता मला काय माहिती तुमचं अण्णा किती आणि काय हो काल एक मनुष्य जाधव नावाचा त्यांनी अंगावरती काहीतरी ओतून घेतलेलं होतं तर त्या त्या मनुष्याच्या घरच्या मंडळींच नाव हे कुंटन खाना किंवा ते काहीतरी कला केंद्र चालवत असताना दोन हजार बावीस ची बातमी होती आ, हे काव समाजकार्य तुमच्या अण्णाच कशा समाजकार्य तुम्हाला काय माहिती आहे समाजकार्य काय की दोनशे दोनशे विवाह सोहळे केले तर अण्णानी तुम्हाला काय माहिती हो बाय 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 सांगायला बाई खरंच का खरंच काव बाई बोलताय माय खरच का मला आता माय मला आता मराठवाड्याकडच्या भाषेतलंच वाटेल माय किती गुणाचा हाय ग माय माय किती गुणाचा हाय ग अण्णा किती गुणाचा हाय ग अण्णा किती गुणाचा आहे धस साहेबांना सांगितलंय सांगितलं ना धस साहेबांना धस साहेबांना आता साहेबांना कळेल फक्त साहेब आहेत ना तुमच्याच पक्षाच्या धस साहेबांनी सांगितलंय अण्णा किती गुणाचा आहे आता हो। ती आमची चूक झाली ना आम्ही थोडं लोकांना निवडून दिलं म्हणून आमची चूक झाली हे झालं ना विषय बाई असं कस काय म्हणता तुमच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्याला आमदाराला तुम्ही आज कस काय म्हणता नाही नाही ती चूक झाली ना फक्त आमच्या लोकांची साहेबांची कायदे साहेबांना काय समजा लोकांच्या म्हणलात ना शंभर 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 लग्नाचं काय सांगता आमच्या आमच्या युवासेनेचे पोर पोरींचे लग्न करतात तुला माहितीये काही माहिती माहिती म्हणून वसमत मधला आमचा पदाधिकारी आहे तालुक्या लेवलचा युवासेनेचा साध्या युवासेनेच म्हणजे असं पण नाही की फादर बॉडीचा युवासेनेचा पदाधिकारी ते पोरीचे शंभर शंभर लग्न लावून देते त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे अहो ऐका ना आमचा अजून एक जिल्हा प्रमुख आहे संदेश देशमुख त्यांना कोविड काळामध्ये लोकांच्या डेड बॉडी अंगावरती नेऊन उचलून नेऊन लोकांची लोकांची ऐका ना लोकायची एवढी आता सुद्धा रोज रोज पन्नास लोकांना मदत करतय कोणाचे पोलीस स्टेशन असेल कोणाचं दवाखान्याचा असेल त्याच्यात काय तुम्ही मी काय म्हणतो जग मित्र कार्यालय परळीमध्ये ते कोणासाठी चालत प्रत्येक बिल्डिंग बरं मला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या बरं आता आता जे आम्ही बातम्या ऐकलं ऐका ना आता तुम्ही अण्णा सांगायला ना गुणगान आता मला एक सांगा असं आता बातम्यामध्ये असं दाखवलं की अण्णा हा मुंडे साहेबाकड घरगडी होता म्हण आता खरं खोटं माहित नाही मी बातम्यामध्ये जे बघितलंय मी ते तुम्हाला सांगायला आता अण्णा घरगडी होता म्हण मग त्या अण्णाची चारशे का चार हजार कोटीची प्रॉपर्टी आणि त्या अण्णाच्या दोन दोन बायका चार चार ऐकून घ्या पर्सनली कशाला सोड द्या दोन बायकायचं दोन बायकाचा सोडा त्याची चारशे का चार हजार कोटीची प्रॉपर्टी कशी झाली अन्नाची बायकाच अहो तुमचे रोज सगळे पत्रकार सांगायलेत हे का मी आता बडे मुद्दे मध्ये बघितलं ते कोणत्या न्यूज एटीन लोकचं बघितलं टीव्ही नाईन च बघितलं सगळ्याच्या सगळं हे तर फक्त दोन उदाहरण दिलेत बर नाही तर अजून म्हणतो मी फक्त काय काही दोनाच्या सगळ्या चॅनल छान बरं कशाला करता जाऊ द्या ना आता कोणत्या पण सोशल मीडियावरती प्रत्येक न्यूज चॅनल चे हे आता त्याच्या खाली त्याच्या अन्नाची किती प्रॉपर्टी ती सुद्धा सांगितलेलं आहे हा त्याच्यानंतर अजून तुमचे सांगितले होते ना ऐका ना ते आता एक व्हिडीओ होता बघा एक कोणतरी काका म्हणले होते रोजचे एक कोटी घेतल्याशिवाय म्हणजे खंडणी म्हणा किंवा त्याचं इन्कम म्हणा किंवा जे काय म्हणा रोजची एक कोटी कमाई केल्याशिवाय तर अण्णाला झोप लागत नव्हती म्हण ते खरं आहे का आहे काय बोलतोय तुम्ही हे चुकीच्या अफवा मी काहीच बोलत नाही बा माहित छान की बा माहित छान की बा माझ्या सासूची शपथ मी खोटं बोलणार झाले जे मी बातम्यांमध्ये बघितलं तेच मी सांगायले अहो बातम्या तर कशा असतात टी आर पी बोलत असतात ते उद्या काय मग तुम्ही बातम्यांवरती अहो मग तुम्ही त्या बातम्यांवाल्यावरती केस करा ना सरकार तुमचं आहे भाजपचं सरकार आहे तुमचं हा तुमच्या मुख्यमंत्र्याला हाताशी धरा हा तुमचे जे कोण मंत्री असतील ते ब्रॉडकास्टिंगचे याचे त्याचे अजून कोणते कोणते मंत्री असतात मी तर खेड्यात आहे मला तर काय माहित नाही बाई कोणते कोणते तुमच्या मुख्यमंत्र्याला म्हणा हे जे टीआरपी वाले दाखवायचे हे बातम्यावाले हेत की नाही हे ते जे टी आर पी वाले काय मी दाखवायले तर बरं जाऊ द्या आता मला भूक लागली तुम्हाला बोलून बोलून मी फोन ठेवते बाई ठीक आहे ठीक